श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण नवरात्रीसाठी स्पेशल वेगवेगळ्या कलरचे मंगळसूत्र तयार करणार आहोत. हे पहा, त्यासाठी मी ही गोल्डन तार घेतलेली आहे. ही तार आपण नथ बनवण्यासाठी घेतो व हे काळ्या मण्यांची चैन आहे, म्हणजेच मंगळसूत्र आहे. त्यातलीच आपण ही तार एक कट करून घेतलेली आहे. याची लांबी आपण एक बोटभर घेतलेली आहे. हे गुलाबी कलरचे मणी घेतलेले आहेत व त्याला आपण गोल्डन कलरचे दोन साईडला वाट्या घेतलेल्या आहेत छान अशा डिझाईनसाठी. हे पहा, हे आपल्याकडे वेगवेगळे कलर आहेत मण्यांचे. आपण तेच वापरून खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, यामध्ये आपण हे गोल्डन आपण वापरणार आहोत. हे गोल्डन मणी आहे ते हे वापरणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण एक बोटभर ही तार कट करून घ्यायची आहे व एक साईडने तिला फोल्ड करून घ्यायची. एक साईडने फोल्ड केली की त्यामध्ये आपण मणी ओवून घेणार आहोत व नंतर दुसरी साईड फोल्ड करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला नवरात्रीसाठी स्पेशल प्रत्येक साडीवरती वेगवेगळे मॅचिंग मंगळसूत्र आपल्याला घालता येणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. हे पहा, साईडला मी मणी घेतलेले आहेत. याच मण्यांचा वापर करून आपण रोज मॅचिंग साडीला मॅचिंग मंगळसूत्र ओवून घालायचे आहे. हे पहा, आपण यामध्ये आता ही जी गोल्डन कलरची वाटी आहे ती ओवलेली आहे व हे चार मणी ओवून घेत आहोत. तुमच्याकडे जर ते गोल्डन मणी वाटी नसेल तर तुम्ही फक्त मणी ओवले तरीही चालणार आहे, आपल्या आपल्या आवडीनुसार. हे पहा, या बाजूने सुद्धा आपण असं या पकडणे हे फिरवून घ्यायचं आहे व दोन्ही साईड व्यवस्थित अशा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते एकसारखं गळ्यात घातल्यावर व्यवस्थित बसतं व दिसायला खूप छान दिसतं, असं वर खाली दिसत नाही. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती बरेच मंगळसूत्राचे डिझाईन दाखवलेले आहेत. डेली यूजसाठी काळ्या मणी व गोल्डन मणी वापरून वेगवेगळ्या डिझाईन केलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व मंगळसूत्र डिझाईन पहा. मंगळसूत्र डिझाईन Samiksha fashion creation असं सर्च केल्यावरती माझे जेवढे व्हिडिओ आहेत तेवढे एकाखाली एक तुम्हाला पाहायला भेटतील. हे पहा, हे काळ्या मण्यांची जे मंगळसूत्र आहे त्यामध्ये आपण हे तयार केलेलं पेंडंट गुंतवून घेणार आहोत. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी डेली यूजसाठी खूप छान असे आपण मंगळसूत्र तयार करत आहोत.
हे पहा, दोन्ही साईडने आपण व्यवस्थित ते बसवून घ्यायचं आहे व नंतर पकडणे दाबून घ्यायचं आहे. आपण प्रत्येक साडीवर मॅचिंग मंगळसूत्र वापरू शकतो. त्यासाठी आपल्याकडे फक्त मण्यांची गरज आहे. हवे त्या डिझाईनमध्ये आपण मंगळसूत्र तयार करू शकतो. याआधी मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. हे पहा, हे असं आपलं मंगळसूत्र तयार झालेलं आहे. याच पद्धतीने हे बाकीचे मणी ओवूनसुद्धा असेच मंगळसूत्र तयार करायचे आहे. आजचा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.